हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, पुणे जिल्हा परिषद आरोग्य सेवक 50% यांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण पूर्ण कट ऑफ कितीवर लागलेली आहे आणि कितीवर सिलेक्शन झालेलं आहे याची सविस्तर आपण माहिती घेऊयात. त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. तर आपण बघूयात. बघा, इथे दिलेलं आहे Recruitment for the post of health worker, जे आरोग्यसेवक 50% आहे त्याची हे अंतिम निवड यादी आहे. तर ओपन जनरल 22 जण इथं पास झालेले आहेत. तर याचं बघूया आपण. इथं बघा, रोल नंबर दिलेला आहे, इथं रजिस्ट्रेशन नंबर, इथं अप्लाइड कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ, नेम आणि टोटल आउट ऑफ 200पैकी त्याला किती मार्क्स पडलेत हे दिलेले आहेत. तर याच्यामध्ये तुमचं नाव बघू शकता तुम्ही. तुमची जर निवड झाली असेल तर याच्यामध्ये तुमचं नाव आलेलं असेल. बघा, सुयश धावरे 122 मार्क्स, त्याला 200पैकी 122 मार्क्स भेटलेले आहे आणि त्याची कॅटेगरी आहे SC. आणि NTD हा अक्षय सानप याला 108 मार्क्स भेटलेले आहेत आणि हा NTDमध्ये आहे. OBCचा कॅन्डिडेट आहे रवींद्र कोकडे, याला 90 मार्क्स भेटलेले आहेत. तसेच ग्रामविकास पंचायत राज विभाग यांच्याकडील तरतुदीनुसार हंगामी फवारणी अनुभवधारक उमेदवार उपलब्ध न झाल्याने राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून 90 दिवसाचा अनुभवधारकांना प्राधान्य देण्यात येईल. ही शैक्षणिक अर्हता शिथिल करून पात्र उमेदवाराकडून विज्ञान विषय घेऊन माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवड यादीमध्ये समावेश. तर बघा, याच्यामध्ये निवड कोणा झालेली आहे? OBCचा जो मुलगा आहे धावरे, याला 170 मार्क्स आहेत. EWचा प्रसाद कोटारेला 170 मार्क्स आहेत. OBCचा 166, अमोल पितालेला 166, दत्तात्रय दिनकर चारामुरेला 162, NTCमध्ये OBCचा 162, NTDचा 162, NTD 162, NTC 160. तसेच OBC 160, EWS 160, NTC 160, SBC 158, NTC 158, NTC double 158, OBC 158. आता ही प्रतीक्षा यादी, या कॅटेगरीची प्रतीक्षा यादी, OBCची प्रतीक्षा यादी 150वर लागलेली आहे, EWची 150वर, NTCची 150वर ही प्रतीक्षा यादी आहे. EWS 148, open 148, म्हणजे EWची 148वर लागलेली आहे, NTCची 146वर लागलेली आहे, तसेच OBCची 150वर आणि ओपनची 148वर हे लागलेली आहे.
प्रतीक्षा यादीमध्ये त्यांचं नाव आहे. आता अंतिम निवड यादी परत कॅटेगरी ओपन स्पोर्ट्सची आहे, याच्यामध्ये दोनच जण पास झालेले आहेत. तर स्पोर्ट NTCमध्ये 146 आणि STमध्ये 118. तर याची प्रतीक्षा यादीमध्ये याची प्रतीक्षा यादी किती लागली आहे ओपनची प्रतीक्षा यादी स्पोर्ट्सवाल्यांची, तर 94वर. तसेच खेळाडू ओपन उमेदवार जर प्राप्त न झाल्यास ह्या यादीमध्ये सर्वसाधारण उमेदवाराचा गुणानुक्रमानुसार त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर त्याची OBCचं 150वर आणि EWचं 150. ओपन कॅटेगरी एक्स सर्व्हिसमॅन 5 पोस्ट होत्या, त्यामध्ये 5 जणांना सिलेक्शन झालं 134. तर याचं ओपनचं 126वर झालेलं आहे एक्स सर्व्हिसमॅन ओपनचं आणि NTCचं 120वर झालेलं आहे. प्रतीक्षा यादी याची लागलेली आहे, ओपनची लागली 104वर आणि EWCसुद्धा 104वर लागलेली आहे प्रतीक्षा यादी स्पोर्ट्सची. आता कॅटेगरी ओपन प्रोजेक्टेड अफेक्टच्या 2 जागा होत्या, त्यामध्ये ह्या दोघांचं सिलेक्शन झालं. प्रोजेक्ट अफेक्टेड ओपनची 138वर लागलेली आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये EWS 130 आणि NTD 124 प्रतीक्षा यादीमध्ये. पुणे जिल्हा परिषद अंतिम निवड. आता ओपन कॅटेगरीमधल्या अर्थक्वेक अफेक्टेडच्या एक जागा होती, ते 124वर लागलेली आहे अर्थक्वेकची आणि प्रतीक्षा यादी त्याची लागलेली आहे OBCची 104 आणि ओपनची सुद्धा 104वर लागलेली आहे प्रोजेक्ट अफेक्टेड मुलांची. तसेच आता कॅटेगरी ओपन आहे अंशकालीन, यांच्या जागा 4 होत्या, त्यापैकी SBC 156, ओपनची 156 आणि VJAची बी 156 लागली आहे आणि OBC 150. तर प्रतीक्षा यादी OBCची अंशकालीनची लागली 150, EWची 150, NTCची 150 आणि EWची 148वर झाली प्रतीक्षा यादी EWS 148. तसेच कॅटेगरी SC जनरलच्या 4 जागा होत्या, त्यामध्ये SCचा जो कट ऑफ लागलेला आहे 120, म्हणजे 146 पहिला कॅन्डिडेट, 132 दुसरा. आणि अनाथ आरक्षणासाठी निवड झालेल्या उमेदवाराचा सामाजिक अथवा खुल्या प्रवर्गातील असतील त्या सामाजिक खुल्या प्रवर्गानुसार उमेदवाराचा अंतिम निवड यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर हा त्याला 120 पडालेले आहेत SCचा जो आहे. तर SCची प्रतीक्षा यादी लागलेली आहे <coughs> सॉरी 104वर.
तसेच SC category ex serviceman एक जागा होती, तर त्याची लिस्ट 110वर लागलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन SC 110, प्रतीक्षा यादी लागलेली आहे 108. तसेच SC category अंशकालीन एक जागा होती, 110वरती क्लोज झाली आणि प्रतीक्षा यादी त्याची 108वर आहे. आता कॅटेगरी ST जनरलसाठी 10 जागा होत्या, त्यापैकी STचा जो कट ऑफ आहे 136वर क्लोज झालेला आहे आणि प्रतीक्षा यादी STची 128वर क्लोज झालेली आहे, बघू शकता. तसेच कॅटेगरी ST स्पोर्ट्ससाठी एक जागा होती, 136वर क्लोज झालेली आहे आणि त्याची जे प्रतीक्षा यादी 130वर क्लोज झालेली आहे. तसेच कॅटेगरी ST x सर्व्हिसमॅनसाठी 2 जागा होत्या, 132वर एक्स सर्व्हिसमॅनची क्लोज झाली STची. तसेच प्रतीक्षा यादीसुद्धा 130वर क्लोज झालेली आहे. ST project affected ST कॅटेगरीची जागा एक होती, 106वरती क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी 90वर क्लोज झालेली आहे. अंशकालीन 2 जागा होत्या STच्या, ते 136वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी त्याची 130वर क्लोज झालेली आहे. जर हे कॅन्डिडेट त्यांना भेटले नाही तर 130वाला ज्याला 130 मार्क्स आहेत ते त्यांचं नाव दिलं आहे वेटिंग लिस्टवर, तर ते 130 ह्या तिघांपैकी यांची निवड होईल जर तो आला नाही तर. तसेच VJA general 3 जागा होत्या, VJAची 128वर क्लोज झालेली आहे, तर प्रतीक्षा यादी VJAची 116वर क्लोज झालेली आहे. तसेच एक्स सर्व्हिसमॅन VJAचा एक जागा होती, 126वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी ज्याची VJAची 118वर क्लोज झालेली आहे. VJA NTB जागा 4 होत्या, तर 122वर त्याची क्लोज झालेली आहे त्याची लिस्ट आणि प्रतीक्षा यादी त्याची 108वर क्लोज करण्यात आलेली आहे NTBची. NTB x सर्व्हिसमॅनसाठी एक जागा होती, ते 114वर क्लोज झाली आणि प्रतीक्षा यादी 112 NTB. तसेच NTB अंशकालीनसाठी एक जागा होती, ती 120वर क्लोज झालेली आहे, नावसुद्धा बघू शकता तुम्ही, आणि प्रतीक्षा यादी त्याची 112वर आहे. तसेच कॅटेगरी NTC जनरलसाठी 3 जागा होत्या आणि टोटल पोस्ट 7 होत्या, त्यापैकी 150वर क्लोज झालेली NTCची आणि प्रतीक्षा यादी 146वर त्याची क्लोज झालेली आहे. आता कॅटेगरी NTDच्या 3 जागा होत्या जनरलसाठी, तर ती 132वर क्लोज झालेली आहे आणि 132 नाही, हा जो आहे दिव्यांग उमेदवारासाठी होतं 132, तर 146वरती क्लोज झालेली आहे, तर प्रतीक्षा यादी याची 142वर क्लोज झालेली आहे.
NTDचा एक्स सर्व्हिसमॅनसाठी एक जागा होती, ती 116वर क्लोज झालेली आहे आणि त्याची प्रतीक्षा यादी 196वर झालेली क्लोज. आता कॅटेगरी SBC जनरलसाठी 3 जागा होत्या, 142वरती क्लोज करण्यात आलेली आहे SBCची आणि SBCची जी प्रतीक्षा यादी आहे 110वर क्लोज झालेली आहे. जर या तीनपैकी ह्या दोन सुरुवातीला ह्यांना प्रायोरिटी देण्यात येईल, जर हे दोन जर हजर नाही राहिले तर ह्यांनासुद्धा प्रायोरिटी मिळू शकते प्रतीक्षा यादीमध्ये. तसेच SBC x सर्व्हिसमॅनसाठी एक जागा होती, ती 126वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी त्याची 114वर क्लोज झालेली आहे. तसेच कॅटेगरी OBC general 17 जागा होत्या. आता OBCच्या जागा भरपूर होत्या, 17 जागा होत्या, तर त्या OBCची क्लोज झाली 136वर, OBC 136वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये OBC 132वर क्लोज झालेली आहे. आता कॅटेगरी OBCची स्पोर्ट्सची एक जागा होती, ती 112मध्ये क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी आणि खेळाडू प्रतीक्षा यादीसाठी सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास शासक परिपत्रक नियमानुसार सदरच्या उमेदवाराची गुणानुक्रमाने अंतिम निवड समावेश करण्यात आलेला आहे. तर ते ह्यांचा समावेश करण्यात आला आहे, 132वरती क्लोज झालेली आहे. OBC ex serviceman 4 जागा होत्या, ती क्लोज झाली 102वर आणि प्रतीक्षा यादी 90वर क्लोज झालेली आहे OBCची एक्स सर्व्हिसमॅन. आता OBC projected affected जे आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड जे आहे त्यांची एक जागा होती, 96वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी 94वर. तसेच OBC category earthquake अफेक्टेडसाठी एक जागा होती, ती 114वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी त्याची 104वर. आणि जर तो कॅन्डिडेट मिळाला नाही तर अंतिम गुणानुसार जे कॅन्डिडेटला जे मार्क्स भेटले आहेत तर हा OBCचा मुलगा 132 आहेत, त्याला त्या जागी घेतल्या जाईल. तसेच OBC अंशकालीन 3 जागा होत्या, तर ती क्लोज झाली 134वर आणि प्रत्यक्ष यादी 132वर क्लोज झालेली आहे. EWS जनरलसाठी 7 जागा होत्या, तर त्या 7 जागा 152वर क्लोज झालेल्या आहेत आणि प्रत्यक्ष यादी 148वर क्लोज झालेली आहे. EWS स्पोर्ट्ससाठी एक जागा होती, 152वर क्लोज झाली आणि प्रतीक्षा यादीमध्ये 148 असणारा त्यांची निवडसुद्धा होऊ शकेल जर ती प्रतीक्षा यादीमध्ये बाकीची भेटली नाही कॅन्डिडेट तर. आता EWS x सर्व्हिसमॅनच्या 2 जागा होत्या, ते 112वर क्लोज झालेली आहे आणि याची प्रतीक्षा यादी 100वर क्लोज झालेली आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड EWSची एक जागा होती, 138वर क्लोज झाली आणि 130वर प्रतीक्षा यादीची लिस्ट. आता EWS अंशकालीन एक जागा होती, 150वर क्लोज झाली आणि प्रतीक्षा यादी 148वर आहे.
PH आता फिजिकली हँडिकॅप्ड एच्या 3 जागा होत्या, ते 110वर क्लोज झाली. प्रतीक्षा यादी 94वर आहे. PHB च्या 2 जागा होत्या, 90वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी दिलेली. PHCची एक जागा होती आणि ही जागा रिक्त ठेवण्यात आलेली आहे. PHCची जागा रिक्त ठेवण्यात आलेली आहे. ही पण जागा रिक्त ठेवलेली आहे. आणि PHD आणि E हे 2 जागा होत्या, ह्याची लिस्ट हे पण रिक्त ठेवण्यात आले आहेत शासन निर्णयानुसार. D आणि E सुद्धा रिकामाच ठेवलेल्या आहेत. कॅटेगरी ऑर्फनसाठी एक जागा होती, ती 120वर क्लोज झालेली आहे. प्रतीक्षा यादी त्याची रिक्त ठेवण्यात आलेली आहे. प्रतीक्षा यादीमध्ये त्याचं नाव नाही आहे प्रतीक्षा यादीमध्ये. तसेच कॅटेगरी पेसा याच्या 5 जागा होत्या, तर 138वरती क्लोज झालेली आहे आणि याची प्रतीक्षा यादी 124वर क्लोज झालेली आहे पेसासाठी. तसेच पेसा स्पोर्ट एक जागा होती, 118वर क्लोज झाली आणि प्रतीक्षा यादी पेसाची 126वर आहे. पेसा एक्स सर्व्हिसमॅनसाठी 2 जागा होत्या, 128वर क्लोज झालेली आहे पेसा एक्स सर्व्हिसमॅनची आणि प्रतीक्षा यादी 126वर झालेली आहे क्लोज. प्रोजेक्ट अफेक्टेड पेसाची एक होती जागा, 106वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादी 90वर आहे. तसेच अंशकालीनसाठी एक जागा होती पेसाची, 176वर क्लोज झालेली आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये 126 असणाऱ्याचं नाव आहे. तशी अशी टोटल अशी पूर्ण ही फाईल तुम्हाला मी समजून सांगितली. हा कट ऑफ लागला आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये झालेला आहे त्याचं मनापासून अभिनंदन आहे आणि त्यांच्या फ्युचरसाठी, त्यांच्या फ्युचरच्या वाटचालीसाठी त्यांना म्हणजे खूप खूप अभिनंदन. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.